नको ग बाई, मला दादला नको ग बाई.
यो नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई.
नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई.
यो नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई.
यो नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई.
यो नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई. यो नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई.
यो नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई. यो नवरा नको ग बाई, मला दादला.
मोडकेसे घर, मोडकेसे घर, तुटकेसे छप्पर, देवाला देव घर नाही. माऊली, आम्ही 15 दिवस झालं, 16 दिवस कुणी मराठवाडा विदर्भातले, 20 दिवस झालं घर सोडलं. या वारीत हाय का व घराची आठवण? हाय का व तारीख आठवती का व? का नातू रडतोय का नात रडती या? नक बाया, मला संध्याकाळी घरी गेलं पाहिजे, माझा नातू राहत नाही. लेकीकडे गेले तर लगेच पळून येते. पण ह्या वारीमध्ये सहभागी झालं या ठिकाणी कोणाचं गाव नाही, कोणाचं नाव नाही, कोणाचं गाव नाही, कोणाचं नाव नाही. आपल्याला कोणाचं काय माहिती आहे का? कोणता तालुका जिल्हा माहित आहे का? ही वारीच अशी आहे. या वारीमध्ये फक्त जय हरी माऊली म्हटलं की सगळं आलं. हे विश्वची माझे घर. आणि म्हणून आपल्या या वारीमध्ये काय, अहो मोडकेचे घर, तुटकेचे छप्पर, देवाला देव घर नाही. महाराज, हा संसार मोडका तोडकाय हो. पाऊस आल्यावर घर बदा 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 गळावं, लेकरांनी किरी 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 करावं.
काय बोलून राहिले? काऊन एवढ्या लोकात नवरा लागत नाही तुला? एवढ्या सोन्यावानी नवरा सोडून नेऊन राहिले हं?
बघा माऊली, असा जर सोन्यावानी नवरा असा डायरेक्ट रेंज मध्ये कधीच नसतो. बघितलं का? डायरेक्ट उभा तर राहा येतंय का व?
आणि काय म्हणले तो आपल्याला घर नाही म्हणून?
कुठं आहे घर?
मागे 2 महिन्यात का कोट्यात राहत होती का तू बाईलाच?
बघितलं का?
2 महिन्या अगोदर काय बांधलं पट्ट्यानं?
मी अर्ज भरला, मी अर्ज घरकुलाला, तवा घर बांधलं.
जागा मग आपल्या बापाची आहे ना.
यो नवरा, यो नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई.
यो नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई. यो नवरा नको ग बाई, मला
जोंधळ्याची भाकर, आंबाड्याची भाजी, वर तेलाची धार नाही.
गप्प बाई.
का बर का संसारात काय गप्प बस?
काय लोक काय देखत ना, माझ्या घरातलं कटून दाखवून राहिली.
काय झालं?
तेल नाही का घरात?
कुठं आहे तेल?
मग मला सांगायला ना.
कुठं आहे?
काय लोकांचं काय बोलून राहिली?
कुठं आहे तेल?
ध्यान कर, मी तुला मागच्या महिन्यात छटाक तेल आणून दिलं तर काय केलं एवढं तेल?
त्यानंच ह्या दिंडीत त्या दिंडीत रोज जेवाय जाते आता या.
कुठलं गुलाबजामुन सोडणार बुंदी सोडणार, आज तर बासुंदीचाच बेत आहे वेळापुरात. पण खरं सांगू का माऊली, ह्या संसारात कुठं तर स्नेह रूपाची तेलाची धार पाहिजे. जोंधळ्याची भाकर, आंबाड्याची भाजी, फटकीच लुगडी, तुटकीच चोळी, शिवायला धागा नाही माऊली. हा संसार नऊ ठिकाणी फटकाय. आपण नाकाला, कानाला, डोळ्याला, तोंडाला धागा घालू शकत नाही माऊली. हा देहरूपी संसार हा नऊ ठिकाणी फटकाय. म्हणून नाथ महाराज सांगतात हा, या भारुडातून दोन अर्थ निघतात. एक म्हणजे वाच्यार्थ आणि दुसरा म्हणजे लक्षार्थ. विनोद म्हणजे भारूड आणि भारूड म्हणजे विनोद मुळात नाही. आम्हाला रियालिटी शोचे कार्यक्रम भरपूर आहे ते विनोदासाठी, पण भारुडात विनोद असावा, तो सात्विक असावा, तो बिभत्स नसावा. माऊली, जोरदार त्या संतांसाठी टाळ्या वाजवा, कारण त्यांच्या या रचनेमध्ये कुणाला फेरफार करण्यास अजिबात आहे का अधिकार?
अजिबात अधिकार नाही.
हाय हाय, रेंज मध्ये इथं अजून शासकीय नियमाचं पालन करतात.
आहे
दोघच दोरी आहे, मास्क जरुरी. कोरोनात देखील आमच्या संतांच्या अभंगाने आणि महापुरुषांच्या विचारानेच आम्हाला बळ दिलं, म्हणून कोरोनासारखं संकट वारकरी संप्रदायाने हे लोटून लावलं. आणि म्हणून महाराष्ट्र शासन सांस्कृतिक कार्य संचालनालयाच्या वतीनं हे जनजागृती देखील मोठ्या प्रमाणात केली जाते. ती कशी? यो नवरा, मला सांगा, यो नवरा नको ग बाई, दादला नको ग बाई. तुम्ही म्हणसाल चांगला आता वेळापूरमध्ये आम्हाला मुक्कामला जायचं आहे आणि काय नवरा बायकोची भांडणं ऐकत बसलोय. तुमच्या घरात असते ती का बायको? होय म्हणते या बाबा तुमचं माऊलीचं. अहो हे क्षणभंगूर भांडण नाथ महाराजांनी जवळजवळ 150 विषयावरती 350च्या आसपास रचना करून काय केलं माऊली? आम्हाला संसारातले दाखले दिले आणि अंधश्रद्धेखाली तडपलेल्या समाजाला जागृत करण्याचं काम भारुडाने केलं. ज्ञानरूपी अमृत पाजलं भारुडाने आणि उद्बोधन केलं. कसं केलं? यो नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई.
यो नवरा नको ग बाई, मला दादल्या नको ग बाई.
यो नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई. यो नवरा नको ग बाई,
मला नवरा नको ग बाई.
नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई. यो नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई. पण यो नवरा नको ग बाई, दादला नको ग बाई. नाथ महाराज सांगतात, मुळात आम्ही दोघं नवरा बायको नाही, सुरतेचे मोती गुणधाव सोने, या राजी पवित्र लेणे नाही.
अजिबात नाही.
महाराज, पवित्र लेणं कसं असावं? बाह्य अंगाने आम्ही सुंदर असं दागदागिनं परिधान करतो, बरोबर आहे का नाही? ते ह्या शरीराला शोभा देतात, पण अंतरंगात असा एक दागिना निर्माण करा, तो हृदयाचा कचरा झाडला पाहिजे. अंतरंगात काय केलं पाहिजे? हृदय मंदी खाना केला, आत विठ्ठल कोंडीला. कसं विठ्ठलाला कोंडायचं आहे? तर आम्ही ह्या नामस्मरणातून आम्ही निर्मळ विचार, निर्मळ आचार घेऊन कसा नाही निर्मळ मना काय करील साबण. मन जर निर्मळ नसलं तर साबण काहीच करू शकत नाही. आणि म्हणून आपण कसं यो नवरा, आता बायको एवढी झगडा घालती महाराज की शरीररूपी संसारा शेजारी वासनारूपी बायको झगडा घालतीया, ती अति दारुण झगडा घालतीया. तिला शेजारीने झगडा घालू द्यायचं आणि मग म्हणायचं यो नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई,
यो नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई, यो नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई,
यो नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई. या ठिकाणी किती जरी नवरा नको बाई दादला नको गो बाई म्हटलं आणि ही फक्त जर संसारातले दाखले असतील, पण नाथ महाराज सांगतात की जसं हा संसार फटका आहे पण तो नेटका कशा प्रकारे करायचा आहे. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक तयाचा हरेक वाटे देवा. कुळामध्ये कन्या आणि पुत्र जगद्गुरु संत तुकोबारायांनी आम्हाला सांगितलं. तसंच महाराष्ट्र शासन सांस्कृतिक कार्य विभागाचा जर हा रथ पाहिला तर ह्याच्यावरती तुम्हाला महिला संत दिसतील. एकदा शासनासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा, कारण आमची जनाई म्हणायची डोईचा पदर आला खांद्यावरी भरल्या बाजारी मी जाईन. आणि म्हणून आमच्या संत सोयराई, आमच्या संत मुक्ताई, आमच्या संत कान्होपात्रा कितीतरी उदाहरणं देता येतील. आणि म्हणून ह्यांनी एक नाव घेतल्याशिवाय ह्यांना अजिबात सुट्टी आहे का? इथं डिस्चार्ज द्यायचा आहे आपल्याला. घ्या नाव.
आधी तू नाव घे, मग मी नाव घेतो.
मी नाव घेऊ का?
माझ्या जीव आहे का नाही कळलं ना, बांडलू बांडलून घेतला आता.
घेऊ का माऊली नाव? आ काचाच्या बशीत बदामी हलवा, काचाच्या बशीत बदामी हलवा. माऊली भक्त हो, पुढच्याही मुक्कामी आम्हा सर्व कलाकारांना तुमची सेवा करण्यास बोलवा, तुमची सेवा करण्यास बोलवा, तुमची सेवा करण्यास बोलवा.
आता पाय मग आपलं नाव सारे लोक खुशच झाले पाहिजे, खुश.
मोठं घ्या.
फाटे फुटे घेत नाही आपण, डायरेक्ट लॉंग कट ऐक मग.
घ्या.
खनखन कोदळी मनमन माती, पुरुष खांदला अर्ध्या राती, त्यात निघालं माणिक मोती. राजान दिलं राणीच्या हाती, राणीने ठेवलं पलंगाच्या गाती. आंगरेतनं घांगरेतनं भरतारकोट गेले, आंघोळीला गेले. जीव वाढ त्याला लाज वाटती, मला नवरा कशाला केला. पान पान खायला, दाग दागिने लिहायला, गांडून गोंडून पंचमी केली. घालता घालता रंगला गोळा, लगेच आला पोळा. पोळ्याची करते मांडे करून आले मकर संडे, गण चौथीचे मोदक लाडू, लक्ष्मीला जीव वाढू. लक्ष्मीची पाड घाटी, लगेच आली पितरपाटी. पितरपाटीची कणिक शिमगाला अनेक शिमग्याचे खेळते संघ, पाडवा झाला दंग. पाडव्याची काढते सुगी, अगलीचा काढते गरा. सांगते सगळ्यांना हात जोडून पांडुरंगाचं दर्शन करा आणि दोन झाल्यावर ऑपरेशन करा.
जोरदार टाळ्या वाजवा जोरदार. हा संदेश घेऊन आपण जायचा. एक मिनिट, एक मिनिट. आपण सर्वांनी वर हात करायचा इथं आणि भजन करायचं आहे. खाली बसा. 2च मिनिटं गजर करायचा आहे, 2 मिनिटं. जास्त तुमचा वेळ घेणार नाही. परंतु नाथ महाराज सांगतात, एका जनार्दनी समरस झालो तो रस येथे नाही. आपण समरस व्हायचं आहे. ये हृदयीची ते हृदयी. मग कसं समरस व्हायचं आहे? हात वर करायचे, हात वर. पाठीमाग, पाठीमाग, पाठीमाग. केलं का हात वर? मुखाने नाम आणि हाताने टाळी. ज्ञानोबा माऊली तुकाराम, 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 ज्ञानोबा माऊली तुकाराम. हे ज्ञानोबा माऊली, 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 माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली, माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली, माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली, माऊली तुकाराम. विठ्ठल माझा, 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 विठ्ठल माझा, मी विठ्ठल. विठ्ठल माझा, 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 विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, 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 विठ्ठल माझा, मी विठ्ठल. विठ्ठल माझा, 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 विठ्ठल माझा, मी विठ्ठल माझा. विठ्ठल माझा, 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 विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. हे विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. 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 विठ्ठल माझा, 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 विठ्ठल माझा, मी विठ्ठल. विठ्ठल माझा, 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 विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, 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 विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, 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 विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, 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 विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, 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 विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. माऊली.